हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मस्त अशी हॉटेलमध्ये बनवतात तशी किंवा बघा एखाद्या स्टॉलवरती वगैरे Puri bhaji बनवलेली असते तशी Puri bhaji घरच्या घरी कशी बनवायची ते. तर बघा इथं मी तुम्हाला बटाट्याची रस्सा भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर बघा बटाट्याची रस्सा भाजी बनवण्यासाठी इथं मी 3 ते 4 बटाटे छान असे उकडून घेतलेले आहेत. त्यानंतर बघा बटाटे उकडल्यानंतर यावरची साल काढून घेतलेत. आता हे बटाटे मी छान असे मॅश करून घेणार आहे. बटाटे मॅश करताना अगदी बारीक मॅश करायचे नाहीत, अगदी थोडंसं मॅश करायचं आणि बघा थोडेसे ओबडधोबड देखील ठेवायचे. तर बघा अशा पद्धतीने मी इथं सगळे बटाटे छान असे कुस्करून घेतलेले आहेत. तर बघा बटाट्याची भाजी बनवण्यासाठी इथं मी एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतला आहे. त्यासोबत एक टोमॅटो तो देखील मी बारीक कट करून घेतला आहे. त्यासोबत बघा 5-7 लसणाच्या पाकळ्या आणि थोडासा आल्याचा तुकडा छान असं ठेचून घेतलेला आहे. त्यासोबत थोडीशी कोथिंबीर, थोडा कढीपत्ता आणि बघा मी इथं थोडे खडे मसाले घेतलेले आहेत. आता बटाट्याची भाजी बनवण्यासाठी पहिल्यांदा बघा मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. कढई छान अशी गरम झाली की यामध्ये मी 2 ते 3 पळी तेल टाकून घेणार आहे. तेल छान असं गरम झालं की यामध्ये बघा 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे टाकायची. जिरे मोहरी छान अशी तडतडू द्यायची आहे. इथं माझ्याकडे जिरे संपलेत त्यामुळे मी फक्त मोहरी घातली आहे. तुमच्याकडे जिरे असतील तर तुम्ही ते देखील इथं यूज करा. आता मोहरी छान तडतडली की यामध्ये मी थोडेसे खडे मसाले घालून घेणार आहे. खडे मसाले हे मेन आहेत. खडे मसाले घातल्यामुळं काय होतं, आपली जी बटाट्याची भाजी होते त्याला खरंच मस्त अशी टेस्ट येते. त्यामुळे शक्यतो खडे मसाले इथं यूज करा. तर बघा खडे मसाले देखील मी तेलात छान असं फ्राय करून घेतलेत. त्यानंतर यामध्ये ठेचलेलं आलं आणि लसूण घालून घेणार आहे. आलं आणि लसूण छान असं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. त्यासोबतच यामध्ये मी कढीपत्ता देखील घातला आहे. इथं मी आलं लसूण छान असं ठेचून घेतलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याची पेस्ट वापरली तरी चालेल. आता बघा छान असं फ्राय झालं आहे आलं लसूण. आता यामध्ये घालणार आहे मी कट केलेला कांदा. कांदा आपल्याला छान मस्त हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करायचा आहे. तर बघा 1 ते 2 मिनटासाठी मी कांदा छान फ्राय केला आहे. आता यामध्ये मी कट केलेला टोमॅटो देखील घालणार आहे. आता कांदा टोमॅटो आपल्याला मस्त असा फ्राय करून घ्यायचा आहे बघा. तर बघा टोमॅटो लवकर फ्राय होत नाही, तर त्यामुळं काय करायचं, इथं मी अर्धा चमचा मीठ म्हणजे अगदी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. यामुळं काय होतं, आपला टोमॅटो लवकर फ्राय होतो बघा. अगदी मी थोडंसं मीठ टाकून आता हे छान असं फ्राय करणार आहे. यामुळं काय होतं, आपला टोमॅटो लवकर फ्राय होतो. तर बघा 2 ते 3 मिनिट झालेले आहेत आणि मस्त आपला कांदा टोमॅटो देखील छान असा फ्राय झालेला आहे बघा. तर बघा मी पळीने असं हलवतीये तर किती लवकर मॅश व्हायला लागला आहे, म्हणजे टोमॅटो छान फ्राय झालेला आहे. आता यामध्ये मी मसाले टाकून घेणार आहे. त्यासाठी बघा इथं मी 1 चमचा घरगुती काळं तिखट टाकतीये. हे घरगुती साठवणीचं काळं तिखट आहे.
तर बघा त्यानंतर मी यामध्ये 1 चमचा हळद, 1 चमचा कश्मीरी लाल तिखट, 1 चमचा घरगुती लाल तिखट, त्यासोबत बघा 2 चमचे मी कांदा लसूण मसाला वापरतीये. इथं तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर यापेक्षा थोडंसं जास्त तिखट टाकलं तरी चालेल किंवा थोडंसं कमी तिखट टाकलं तरीही चालेल. आता मी हे सगळे मसाले छान असं मिक्स करून घेणार आहे बघा. त्यानंतर यामध्ये मॅश केलेला बटाटा टाकणार आहे. तर बघा यामध्ये बटाटा घालून मी 1 ते 2 मिनिटासाठी हे छान असं मिक्स करून घेणार आहे. म्हणजे हा जो मसाला आहे, म्हणजे जो तिखटाचा मसाला आहे तो सगळा मसाला या बटाट्याला मी व्यवस्थित असा मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर यामध्ये बघा मी 1 ते 1.5 ग्लास इतकं पाणी टाकून घेतलं आहे. इथं मी नॉर्मल पाणी घेतलं आहे. जर तुम्हाला हवं असेल तर बघा पाणी थोडंसं गरम करून घेतलं तरीही चालेल. जर तुम्हाला गडबड असेल तर तुम्ही शक्यतो नॉर्मल पाणी वापरा किंवा जर तुमच्याकडे टाईम असेल तर तुम्ही गरम पाणी वापरलं तरीही भाजी खरंच खूप सुंदर लागते. तर बघा मी इथं 1 ते 1.5 ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे. आता हे सगळं मी छान असं मिक्स करून घेणार आहे. तर बघा मस्त अशी भाजीला कलर आत्ताच किती सुंदर आलेला आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा मीठ टाकून घेणार आहे. ऑलरेडी बघा आपण कांदा आणि टोमॅटो फ्राय करताना मीठ टाकलं होतं, त्यामुळं त्या अंदाजाने इथं अगदी थोडंसं मीठ टाकायचं. आता हे सगळं मी छान असं मिक्स करून घेते. आता यावरती झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटासाठी ही भाजी मीडियम गॅसवरती छान शिजवून घेणार आहे. तर बघा 2 ते 3 मिनिट झालेले आहेत आणि यावरचं झाकण काढून दाखवते. तर बघा आपली भाजी किती छान अशी तयार झालेली आहे, मस्त दाटसर तर झालेली आहे. त्यासोबतच बघा मस्त अशी तर्री देखील आलेली आहे. तर बघा भाजी किती सुंदर अशी दिसायला लागली. इथं मी 1 ते 1.5 ग्लास इतकं पाणी घातलं होतं. जर तुम्हाला यापेक्षा थोडासा रस्सा हवा असेल तर तुम्ही यापेक्षा जास्त पाणी घातलं तरीही चालेल. तर बघा मस्त भाजी तयार आहे. आता यावरती मी कट केलेली भरपूर अशी कोथिंबीर घालून घेणार आहे. मस्त आपली बटाट्याची रस्सा भाजी तयार आहे. तर बघा या भाजीसोबत खाण्यासाठी इथं मी मस्त गरमागरम पुऱ्या देखील फ्राय करणार आहे. तर बघा अशा पद्धतीने हॉटेलमध्ये किंवा स्टॉलवरती ही बटाट्याची रस्सा भाजी अशा पद्धतीने बनवतात. तर बघा ही भाजी बनवायला अगदी सोपी आहे आणि चवीला अप्रतिम अशी लागते. तर तुम्हीसुद्धा ही बटाट्याची रस्सा भाजी एकदा घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बघा ही बटाट्याची भाजी तुम्ही पुरीसोबत खाऊ शकता किंवा तंदुरी रोटीसोबत, चपाती किंवा भाकरीसोबत देखील खाल्ली तरी खायला खरंच खूप सुंदर लागते. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.